अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सर अव्हेंजर्स संघाने पटकावले एक लाख रुपये, तर दीक्षाताई लोंढे संघाला महिलांमधील प्रथम पारितोषिक. सातपूर क्रिकेट प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या एस पी एल क्रिकेट स्पर्धा अर्थात सातपूर प्रीमियर लीग स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे एक लाख रुपये व ट्रॉफी असे पारितोषिक सर ॲव्हेंजर या संघाने पटकाविले, तर द्वितीय पारितोषिक एन एस एफ संघाला मिळाले आहे. महिला क्रिकेट स्पर्धेचे प्रथम पारितोषिक दीक्षाताई लोंढे संघाला मिळाले आहे, तर द्वितीय पारितोषिक यस फिटनेस या संघाला महिलांमधील मिळाले आहे. भाजपा सदस्य सी ए मनोज तांबे व सातपूर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या एस पी एल क्रिकेट स्पर्धेचा शानदार समारोप झाला. या स्पर्धेत एकूण अठरा संघांनी तर आठ महिला संघांनी सहभाग नोंदविला होता. पुरुष गटामध्ये सर ॲव्हेंजर यांनी प्रथम पारितोषिक पटकाविले, तर महिला गटामध्ये दीक्षाताई दीपक लोंढे या संघाने प्रथम पारितोषिक पटकाविले, तर महिलांमधील द्वितीय पारितोषिक यस फिटनेस या संघाने मिळविले आहे. पारितोषिक वितरण समारंभास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, विजयजी साने, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सौ हेमलता कांडेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, माजी नगरसेवक मुन्ना हिरे, सौ रश्मिताई हिरे, सौ रोहिणी नायडू, सौ सविता गायकर यांच्यासह भाजपा नाशिक शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या स्पर्धेचे आयोजक सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेतील विजेता संघ, द्वितीय संघ, तृतीय संघ, चतुर्थ संघ अशा संघांना भरघोस पारितोषिके देण्यात आले. त्याचबरोबर उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट फिल्डर यांनाही पारितोषिके देण्यात आले. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वतीने पुरुष गटातील विजेत्या संघाला एक लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात आले, तर विजेत्या महिला संघांना सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने अकरा हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. द्वितीय पारितोषिक एन एस एफ संघाला ट्रॉफी व रोख एकाहत्तर हजार रुपये देण्यात आले.
तृतीय पारितोषिक भूषण इलेव्हन यांना एकावन्न हजार रुपये, तर चतुर्थ पारितोषिक बी बी एल या संघाला एकतीस हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आल्या. प्रथम पारितोषिक आमदार सौ सीमाताई महेश हिरे, द्वितीय पारितोषिक सी ए व सामाजिक कार्यकर्ते अजरभाई शेख, तृतीय पारितोषिक किरण पाटोळे, चौथे पारितोषिक सौ माधुरी गणेश बोलकर, तर महिलांचे प्रथम पारितोषिक सौ कल्पना किरण पाटोळे, द्वितीय पारितोषिक श्री राजेश दराडे यांच्या वतीने देण्यात आले होते. तर विशेष सहकार्य छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनीही सहभागी संघांना पारितोषिके दिली. या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी सातपूर विभागातील भारतीय जनता पार्टीचे सर्व सभासद, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सी ए मनोज तांबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मोबाईलवाले प्लीज एक ऐकता का जरा मागच्या त्या माणसाला फोटो घेऊ द्या. हा जल्लोष महिलांसाठी खूप महत्वाचा आहे. थोडस आपल्या कामातून बाजूला होऊन ते उभे, त्यांना विनंती करते की त्यांना फोटो घेऊ द्या. कोणीच ऐकत नाही.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू, पुरुष खेळाडू, महिला खेळाडू, बघायला आलेले प्रेक्षक आणि निमंत्रित मान्यवर, सर्वप्रथम मी सी ए मनोज तांबे व माझी पत्नी सौ जान्हवी तांबे तसेच आमचा social foundation Leo King social foundation आणि एन एस एफ यांच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांना सर्वांचे आभार मानतो की आपण सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला. सातपूर प्रीमियर लीग याचे हे पर्व दुसरे आहे. दोन हजार तेवीस मध्ये पर्व पहिले आयोजित केले होते, त्यावेळेस बारा संघांनी सहभाग घेतला होता. दोन हजार पंचवीस मध्ये सातपूर प्रीमियर लीग सत्र दोन चे आयोजन करण्यासाठी मी आमचे मार्गदर्शक महेश भाऊ हिरे हिरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की हे सर हे सत्र खूप मोठ्या प्रमाणात घेता येईल, त्या पद्धतीने तू घे, तुला लागेल ते सहकार्य मी करेल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सत्र दोन चे आयोजन करण्यात आले. यात विशेष बाब सांगायची म्हणजे की गेल्या वर्षी बारा संघ सहभागी झाले होते आणि चालू वर्षी सतरा अठरा संघांनी सहभाग घेतला होता या टुर्नामेंटमध्ये.
सर्वात विशेष बाब की माझी पत्नी सौ जान्हवी तांबे ही या नियोजनात होती आणि तिने सांगितले की आपण महिलांचेही संघ घेऊ. सर्वात आधी मला हे वाटलं की महिलांचे संघ होणार नाही. तिला मी दोन टीम बनवण्याचं निवेदन केलं की तू दोन टीम बनव, आपण एक प्रदर्शनीय मॅच त्यांची घेऊ. पण विशेष म्हणजे दोन दिवसात आमच्याकडे सोळा टीमनी सहभाग घेतला. ज्यावेळेस ग्रुपवर माहिती टाकली की महिलांसाठीही मॅचेस असेल तर सोळा टीमने तिने सर्व सर्व ठिकाणी कॉन्टॅक्ट केले आणि सोळा टीम घेतल्या. त्यातल्या सिलेक्टेड आठ टीम केल्या आम्ही आणि या आठ टीमच्या मॅचेस इथे घेतल्या. इथे आठ टीम्स म्हणजे जवळपास शंभर महिलांनी सहभाग घेतला. आणि सातपूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांसाठी Satpur premium league, Satpur woman premier league झाली. या महिलांनी सहभाग घेतला. पहिल्यांदा लाटणं सोडून बॅट हातात घेतली त्यांनी. आणि विशेष या महिलांबाबत सांगायचं झालं की जिंकलंय हारणं हा त्यांच्यासाठी मॅटर नव्हता. हारलेली टीम सुद्धा त्याच उत्साहात नाचत होती की जसे ते जिंकलेले. या सामन्यात जे आठव्या क्रमांकाचं प्राइज असेल किंवा पाचव्या क्रमांकाचं असेल, त्यांनी असं सेलिब्रेशन केलं की पहिल्या क्रमांकाचं प्राइज त्यांनीच घेतलंय. या सर्व महिलांचेही अभिनंदन एकदा की आपण पहिल्यांदा घराबाहेर येऊन असे मैदानी खेळ खेळतात आहे. मी असा प्रतिसाद बघून महेश भाऊ सीमाताई यांच्या मार्गदर्शनासारखी मार्गदर्शनाखाली पुढच्या वर्षी भव्य क्रीडा महोत्सव करता येईल का याचा मी त्यांना विनंती करेल की तुम्ही जर मार्गदर्शन केलं तर आपण भव्य क्रीडा महोत्सव करू. सात दिवसात महिला पुरुष यांच्यासाठी जशी मिनी ऑलिम्पिक असेल, सातपूरची मिनी ऑलिम्पिक घेऊ आपण इथे. आणि या ज्या चार अठरा संघ आहे पुरुषांचे, यांच्यासाठी आम्ही चार पारितोषिक ठेवले. प्रथम पारितोषिक सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून एक लाख रुपये प्लस ट्रॉफी असं प्रथम पारितोषिक आहे. द्वितीय पारितोषिक सी ए योगेश गवळे व आमचे पार्टनर अझर शेख यांच्याकडून एकाहत्तर हजार प्लस ट्रॉफी असे आहे. द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार हे किरण पाटोळे यांच्याकडून आहे. चतुर्थ पारितोषिक नगरसेविका माधुरीताई बोलकर एकतीस हजार रुपये यांच्याकडून आहे. तसेच महिलांसाठी पहिलं पारितोषिक अकरा हजार रुपये कल्पनाताई पाटोळे यांच्याकडून आहे. पाच हजार रुपये राजेशजी दराडे यांच्याकडून आहे. तीन हजार रुपये तिसरे पारितोषिक करणभाऊ गायकर यांच्याकडून आहे आणि दोन हजार रुपये चौथं पारितोषिक हे सविताताई गायकर यांच्याकडून आहे. महिलांसाठी best bowler, best batsman, best fielder आणि पुरुषांसाठी असे ट्रॉफी. आणि विशेष म्हणजे प्रत्येक महिलेला इथे आपण ट्रॉफी देण्यात येणार आहे. सहभाग घेतला या संघ म्हणून त्यांना एक ट्रॉफी प्रत्येक महिलेला असेल की घरात ती ट्रॉफी बघितल्यानंतर तिच्यातली ऊर्जा अजून जागी होईल आणि अजून भविष्यात असा सहभाग वाढेल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.